नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, संकट, विघ्न, बाधा असतातच. एखाद्याला पुत्रप्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा सतत घरामध्ये असणारे आजारपण, वादविवाद, कलह, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष आणि या सर्व कारणामुळे घरामध्ये अशांतता निर्माण झालेली असते. घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही अडचणी येत असतात. त्यामुळं आपण हे दूर करण्यासाठी काही ना काही उपाय करत असतो, तोटके करत असतो. हे उपाय तोटके करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केल्या तर त्या विशिष्ट तिथीच्या देवीदेवताचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न देखील दूर होतात. आणि म्हणूनच अमावस्येच्या रात्री आपल्याला काही उपाय सेवा करायच्या आहेत. अमावस्येची रात्र ही विशिष्ट उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. आणि म्हणूनच तुम्ही जर अमावस्येच्या रात्री जर काही उपाय करत असाल तर आपल्यावरची ही विघ्न दूर होणार आहेत. आता कोणता उपाय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते, म्हणजेच 12 महिन्याला 12 अमावस्या येतात. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असून हिंदू धर्म ग्रंथामध्ये अमावस्येच्या विविध रूपांचे तपशीलवार वर्णन केलं आहे. यामध्ये सोमवती अमावस्या, मौनी अमावस्या, शनी अमावस्या, हरियाली अमावस्या, दिवाळी अमावस्या आणि सर्व पितृ अमावस्या या महत्त्वाच्या मानल्या जातात. तर या अमावस्या तिथीला आपल्या कुटुंबातील, आपल्या घरातील सर्व संकट दूर करण्यासाठी काही उपाय सेवा केले जातात किंवा तोटके केले जातात. तर आपण आज जो उपाय पाहणार आहोत तर तो उपाय आपल्याला नारळाचा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला म्हणजे श्रीफळाला विशेष महत्त्व असून ज्याचा उपयोग पूजा, हवन इत्यादीमध्ये केला जातो. आणि ज्योतिषशास्त्रानुसार नारळाच्या या उपायाने जीवनातील सर्व समस्या, अडचणी आपल्या दूर होतात. तर हा उपाय जो आहे नारळाचा तो आपल्याला अमावस्येच्या रात्री तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी सकाळी ज्या वेळेला आपण स्नान करतो तर त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य, थोडीशी हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी लादी किंवा पुसताना किंवा घरामध्ये साफसफाई करताना घरामध्ये हळद आणि मीठ मिसळलेलं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता जो हळदीचा आणि मिठाचा जो उपाय आहे म्हणजेच घरामध्ये जे पाणी शिंपडायचं आहे तर तो तुम्ही उपाय दररोज जर केला तर अतिशय उत्तम. किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या मी वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा इतर कोणतेही सणवार, तर त्यावेळेला टाकले तर त्याचेही तुमच्यावरती परिणाम होणार आहे. तुमच्या शरीरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित तिथी असून आपण या दिवशी माता लक्ष्मीचं देखील नामस्मरण करायचं आहे, पूजा करायची आहे.
तिन्ही सांजेच्या वेळेला एक नारळ घ्यायचा आहे, श्रीफळ घ्यायचा आहे. सोललेला नारळ म्हणजे साल न काढलेला नारळ असेल तर अतिशय उत्तम. तसा जर तुम्हाला मिळाला नाही तर मग तुम्ही कोणताही घेऊ शकता. हा नारळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडे माता लक्ष्मी आमंत्रित होत असते. त्याचबरोबर भीमसेनी कापरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी असते तर ती शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. तर त्यामुळं आपल्याला भीमसेनी कापूर आणि हे नारळ घ्यायचं आहे. भीमसेनी कापराच्या तुम्ही 2, 3, 4 कितीही वड्या घेऊ शकता. तर हा जो नारळ आहे तर तो तुम्ही सकाळी की देवपूजा करताना आपल्या ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे किंवा मग सकाळी जर शक्य झालं नाही तर मग तिन्ही सांजेला देवाजवळ दिवा प्रज्वलित करताना तुम्ही यावेळेला माता लक्ष्मीजवळ हा नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर त्या ठिकाणी बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम जर तुम्हाला येत असेल तर करायचं आहे किंवा तुम्ही त्याचं नुसतं श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तुमची जी कुलदेवता आहे तर तिचं देखील नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबावर जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या बाजूला आपल्याला 2 मातीचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं पिवळी मोहरी टाकायची आहे, 2 भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत. असा हा जो दिवा आहे तर तो दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला दर अमावस्येला प्रज्वलित करायचा आहे. आणि मी हा जो नारळाचा उपाय सांगत आहे तर तो देखील तुम्हाला 5, 7, 11 तुम्हाला जितके अमावस्या जमणार आहे, शक्य होणार आहे तर तितके करायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आली आहे किंवा तुमच्या घरामध्ये जी काही विघ्न आहे तर ती दूर झाले असं जाणवत असेल तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. तर आपली सर्व पूजा झाल्यानंतर या श्रीफळाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही हातामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. आता हा उपाय करताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी किंवा कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आहे. त्यानंतर आपल्या घरातील जो व्यक्ती जास्त अडचणीत आहे तर त्याला सर्वप्रथम आपल्याला एका पाटावर किंवा खुर्चीवरती तुम्हाला देवघरासमोर बसवायचं आहे. उपाय करताना घरामध्ये एक प्रकारची शांतता असायला हवी. घराचे दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर या व्यक्तीच्या हे जे नारळ आहे तर त्या श्रीफळावरती तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या भीमसेनी कापराच्या वड्या पेटवायच्या आहेत. आणि त्यानंतर या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा जो नारळ आहे तर तो फिरवायचा आहे. नारळ फिरवताना या व्यक्तीच्या बाबतीत जी काही समस्या आहे तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला बोलायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा तुमच्या घरातील दुसरा जो व्यक्ती आहे तर त्याला बसवायचा आहे. असे करून कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा नारळ 7 वेळा फिरवायचा आहे. भीमसेनी कापूर विजला तर तुम्ही दुसरा भीमसेनी कापूर या नारळावरती ठेवायचा आहे. आता हा सर्व व्यक्तींवरून फिरवून झाल्यानंतर हा जो नारळ आहे, श्रीफळ आहे, तर तो घराच्या मुख्य दरवाजासमोर आणायचा आहे बाहेरच्या बाजूला आणि या दारावरून देखील तुम्हाला 7 वेळा फिरवायचा आहे.
आता घरामध्ये जी काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी येतात तर ती सर्व या मुख्य दरवाजातून आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यामुळे तुम्हाला हा श्रीफळ हे नारळ घरावरून फिरवायचं आहे. त्यानंतर घरापासून दूर अंतरावरती नेऊन हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे किंवा दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला फेकून द्यायचा आहे. घरी येताना आणि जाताना कोणाशीही एकही शब्द बोलायचा नाही. नारळ टाकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही. या नारळामुळे जी आग लागलेली आहे तर त्यामुळे कोणालाही हानी पोचणार नाही, नुकसान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. घरी आल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ हातपाय धुवूनच मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर भीमसेनी कापूर, थोडीशी पिवळी मोहरी एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. 2 अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. या वस्तू तुम्हाला पुन्हा जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात याचा धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा जो मी उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्हाला उपाय फक्त एक दिवस करून चालणार नाही, तर तुम्हाला दर अमावस्येला, दर पौर्णिमेला जर शक्य होत असेल तर तुम्ही पौर्णिमेला देखील हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यानं कोणतीही तुमच्यावरती संकट असेल, अडचण असेल तर ती दूर होणार आहे. फक्त उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर नुसते उपाय करून चालणार नाही तर त्याला कष्टाची देखील जोड असायलाच हवी. त्याचबरोबर अमावस्येची रात्र ही कोणतेही उपाय, सेवा, तोटके करण्यासाठी अत्यंत प्रभावी रात्र मानली जाते आणि त्यामुळं तुम्ही जर या अमावस्येच्या रात्री कोणतेही उपाय, सेवा, तोटके जर करत असाल तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच तुम्हाला अमावस्येच्या रात्री हा जो नारळ आहे तर तो जाळायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दर अमावस्येला, पौर्णिमेला किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात किंवा तुम्हाला जर दररोज शक्य होत असेल तर तुम्हाला घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही देवघरासमोर जो दिवा प्रज्वलित करता, तुळशीजवळ जो दिवा प्रज्वलित करता तर त्यामध्ये देखील तुम्ही भीमसेनी कापराच्या रोज एक वडी टाकावी. भीमसेनी कापरामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे पसरलेली तर ती शोषून घेण्याचा तो काम करत असतो आणि म्हणूनच हा भीमसेनी कापूर जाळला जातो. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी देखील तुम्ही हा भीमसेनी कापूर घरामध्ये जाळायचा आहे. तुम्ही जर हा उपाय 5, 7, 11 जर अमावस्या केला तर तुमच्यावरती जी काही विघ्न आहे तर ती दूर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. उपाय करताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे. आपल्या कुलदेवतेचं, माता लक्ष्मीचं, इष्टदेवतेचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.